श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर बघा, तुम्हाला समजलंच असेल मी कुठे आले. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी टाकलं होतं की आम्ही दिवाळी सुट्टीसाठी गावी निघालो आहोत. तर आम्ही सकाळीच गावी पोचलो होतो. तर रात्रीच्या ट्रॅव्हलिंगमध्ये रुद्रची तब्येतच खराब झालेली आहे. तर त्याच्यासाठीच आम्ही थोडंसं बाहेर चाललेलो आहे रुद्राला दवाखान्यात घेऊन आणि दिवाळीचं सामान वगैरे पण भरायला, कारण काहीच तयारी केली नव्हती. सासू सासरे पण माझीच वाट बघत होती यासाठी दिवाळीचं बनवायला वगैरे. तर आम्ही मुलंच आलो आहोत. मिस्टरांना काही सुट्टी नसल्यामुळे ते काही नाही आले, तर मीच एकटी आले आहे. आले तर रुद्राचा बड्डेही होता त्या दिवशी, त्यामुळे काही साजरा केला नाही ट्रॅव्हलिंगमध्ये असल्यामुळं आम्ही. तर म्हटलं दुसऱ्या दिवशी करायचा. तर रुद्र पण आजारी पडला दुसऱ्या दिवशी. मग थोडाफार सगळ्यांचा मूड ऑफ होता. तरी म्हणलं असू द्या, छोटंसं सेलिब्रेशन का होईना करायचं मुलासाठी. त्याची इच्छा होती करायचं म्हणून बर्थडे. तर मग ठीक आहे म्हणलं रुद्राला. मग त्याच्यानंतर आम्ही शॉपमध्ये आलो सामान वगैरे भरण्यासाठी, रुद्राला दवाखान्यात दाखवून आणि मग सगळं फराळाचं सामान वगैरे आम्ही भरून घेतलं.
मम्मी, चकली.
प्रत्येक बाजारमध्ये दिवाळीच्या ह्याने खूप गर्दी होती. उभा राहायलाही जागा अशी नव्हती जास्त. पूर्ण जिकडे तिकडे सामान, या जायच्या वाटेतही सामान ठेवलं
घेऊ नको.
तर फायनली आम्ही सामान भरलं. त्याच्यानंतर रुद्रला थंडी वाजत होती म्हणून रुद्रसाठी कॅप घेतलेली, पण शौर्यानं बघा, शौर्या तिनंच घातली, रुद्रला काही दिलीच नाही. त्याला थंडी लागत होती म्हणून,
बाबा इथे
ताप होता जास्त त्याला.
मम्मी, समोसा चिप्स आणि चॉकलेट कधी आणायचं आहे?
आणूयात.
ठीक आहे, मग पहिला ते सगळं सामान आहे ना ते ठेवून देतो. नाही, कोणाचं सामान घ्यायचंय? ते श्लोक आहे ना फ्रेंड्स, ते पाठीमागलं, त्यांना बोलवायचं पण आहे.
ठीक आहे, बोलवायचं.
आणि मग खुशी
नंतर बड्डेसाठी पण थोडंसं सामान घ्यायचं होतं, केक वगैरे.
आहे. ठीक आहे.
मग जातानाच घेऊन गेलो, कारण नंतर कोणी यायला नव्हतं.
बाबांना खूप त्रास होतो मग यायचा जायचा, म्हणून जातानाच आम्ही केक वगैरे घेऊन गेलो होतो, केक, वेफर्स, चॉकलेट वगैरे. आणि मग नंतर जाताना थोडासा पाऊस चालू झाला, मग पटकन सामान घेतलं आणि घरी निघालो, कारण कपडे वगैरे बाहेर टाकले होते, जाताना ऊन होतं म्हणून, पण पावसाने भिजतील म्हणून मग पटकन आपलं सामान वगैरे घेतलं आणि आम्ही घरी निघालो. जास्त नव्हता पाऊस, थोडा थोडासाच येत होता, बारीक बारीक असा. मग संध्याकाळच्या वेळेला एक 6-7 वाजता आम्ही बड्डे सेलिब्रेशनसाठी तयारी केली. छान असं मी रेडी झाले, साधं सिम्पलच. थोडासा मूड ऑफ होता माझा, मुलाची तब्येत छान नव्हती, बरोबर नव्हती, तर मग मी मुलांनाही नंतर रेडी केलं आणि बड्डेची तयारी वगैरे करून घेतली. जास्त काही कोणाला नाही बोलवलं, फक्त आजूबाजूची 2-4 घरं होती त्यांनाच फक्त सांगितलं बड्डेसाठी, कारण आजूबाजूला जास्त घरं नाहीत, तर थोडीशीच आहेत. मग थोडंसं मुलांना वगैरे सांगितलं, जास्त कोण मुलंही नव्हतीत. मग थोडंसंच आपलं साधं सिंपल असं सेलिब्रेशन बड्डेचं केलं आम्ही. मुलांना द्यायसाठी वेफर्स, चॉकलेट वगैरे, पेढे आणि वडापाव वगैरे सांगितले होते, मग ते
अगं व्हिडिओ चालू केलायस का?
आणले आम्ही.
हा.
मग 5 दिवसाचाच फरक येतो योगा.
1 रुपया पर डे पेक्षाही कमी. करा एकदा ट्राय, झाडू गुड बाय.
बाळा, पुढे बघ तिकडं.
3 तारखेला म्हणजे 3 पेपर झाले.
नाही.
तिचा उन्हाळ्यात
तिला बसायचं असतं त्याच्या बरोबर, बसून देणार त्याला एकट्याला.
हेड अँड शोल्डर्स.
आमच्यात बी तसंच आहे. काय सुद्धा ह्याचं त्याला लय
म्हणजे डॅन्ड्रफ परत हेड अँड शोल्डर्स.
त्याला जी पाहिजे तीच त्याला पाहिजे.
परिभाषा. कुठून आलं सुंदरतेत सौंदर्य? मोकळ्या केसांमध्ये मोकळेपणा, दाटमध्ये दाटपणा. जे रेशमी आहे ते रेशमी का आहे? कारण ह्या केसांमध्ये जीव आहे. नारळापासून बनलेलं पॅराशूट ॲडव्हान्स गोल्ड 10 पट आत जाऊन देतं पोषण. पॅराशूट ॲडव्हान्स गोल्ड, ह्या केसांमध्ये जीव आहे.
आता तू ही कर.
600 देणार नाही, डिपॉझिट कराल कुठे? तुमच्या टाटा प्ले खात्यात. कशासाठी? तुम्ही निवडलेल्या चॅनलसाठी, ज्याचे पैसे प्रत्येक महिन्याला 3600 मधून वजा केले जातील. त्यासोबत HD set top box, dish, remote आणि इन्स्टॉलेशन फ्री.
बघा, डिशवर घुबड बसला आहे.
अरे, फ्री डिशवर घुबड बसलाय हे कधी कळेल यार?
नवीन गाडी घ्यावी लागेल आपल्याला सुद्धा.
एक शोरूम उघड लवकर.
मध्ये महागडा इन्शुरन्स विकण्याचा पूर्ण प्रयत्न होऊ शकतो.
आधी कापू दे.
जबरदस्ती कोण करणार? जबरदस्ती ओढून टाकेल. कर. नवीन गाडीसाठी आपण एको कार इन्शुरन्सच घेऊ. प्राइस कमी प्रीमियम. विषय संपला. विषय संपला. अरे अरे, मला विचार. जा जा, ॲक्शन हिरो एको.
बनाओ गोल्ड स्टैंडर्ड वाला मिल्क केक और just enjoy a glass full. Blend करो स्ट्रॉबेरी का मिल्क शेक. घी में लाओ गोल्डन रिचनेस और दही में पूरी प्योरिटी. चाय बनाओ या कॉफी,
हा कलर लय
पनीर या स्मूदी, रिच खीर या वो दाल मखनी.
लयच फेमस झाली ना गेल्या वर्षी दिवाळीपासून लय फेमस.
ह्याचं सूत वेगळं आहे, ह्याचं सूत माझ्या तर लय भारी आहे साडी, आहे का नाही ग?
Orange colour.
नाही.
रुपयाला होते माझ्या तुला दीदीने घेतली होती. लय छान
दीदी बघू.
ते एकीनं पिस्ता, एकीनं सोनेरी कलर आणि एकीनं.
बेस्ट लीगल ओपिनियन आहे आपल्याकडे.
लाईट कलर घेतला.
काहीतरी मागवलेलं.
दिवाळी त्याच्यावर परत जे साड्या चालू झाल्या सगळ्याच घेतल्या.
पण आम्ही घेतलंच नाही.
वासंतीला मॉर्निंगला घेतले ना, चुलत भावाचं ते मावशीच्या मुलाचं लग्न झालं ना.
ते आपले लॉयल कस्टमर्स आहेत आणि त्यांच्यामुळे आज माझं रूपम कॉस्मेटिक्स
बाळाला पण.
मी त्यांना फेस करणार.
तिलोत्तमा, please be practical. लोक भडकले तर काहीही होऊ शकतं.
मोठा झाला असेल.
लाजळी.
जा की, जा, जा, उभा राहा, उभा राहा.
जा की, जा श्लोक. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rudra, happy birthday to you.
जरा शांत होता सगळे.
ये.
हात जोडून विनंती करते प्लीज शांत व्हा.
जाते ती.
काहीतरी गैरसमज आहे. माझा सारा असं करूच शकणार नाही हो. सत्यानाश होईल तुमचा. अहो, पैशाच्या जोरावर तुम्ही तुमच्या मुलांना वाचवाल, पण त्या मुलीला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही
शांत बस. तुम्ही चारा की तरी.
आपण पण हिचा चेहरा काळा करू. लावा हिला काळं.
दोघांना पण जागा करू.
अरे देवा.
विंधळे कुटुंब काय किंवा रूपम कॉस्मेटिक्स काय, आम्ही कधीच कोणाचं काहीच वाईट केलं नाहीये ना याच्या पुढे करणार आहोत. दोन घास खाऊन घे.
चल उतर.
फार करू नकोस.
चल. तर असं झालं आमचं छोटंसं सेलिब्रेशन बड्डेचं. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.